ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सर्वाधिक पाऊस शिरोळ तालुक्यात अडुसष्ट पूर्णांक दोन मिलिमीटर. वारणा धरणातून पाच हजार एकशे नऊ तर कोयना धरणामधून तीन हजार दोनशे एकोणीस क्युसेक विसर्ग होणार सुरू. दोन दिवसांमध्ये पडलेल्या धुवाधार पावसामुळे पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. वारणा धरणांमधून पाच हजार एकशे नऊ तर कोयना धरणांमधून तीन हजार दोनशे एकोणीस, अलमट्टी धरणातून बहात्तर हजार पाचशे, हिप्परगी धरणामधून तीस हजार नऊशे छत्तीस, राधानगरीतून चारशे क्युसेक पाण्याचा विसर्ग आज दुपारी एक नंतर सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असं सांगली जलविभागातून इशारा देण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वाधिक पाऊस शिरोळ तालुक्यामध्ये अडुसष्ट पूर्णांक दोन मिलीमीटर झाला आहे. सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक पाऊस कवठे महांकाळ तालुक्यामध्ये त्र्याऐंशी पूर्णांक सहा पावसाची नोंद झाली आहे. सांगली शहरांमध्ये आज सकाळी आठपर्यंत पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सांगली जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस कवठे महांकाळ तालुक्यामध्ये त्र्याऐंशी पूर्णांक सहा मिलीमीटर इतकी नोंद झाली आहे, तर सर्वात कमी शिराळा तालुक्यामध्ये वीस पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याबरोबरच मिरज तालुक्यात अडुसष्ट पूर्णांक एक, जत बेचाळीस पूर्णांक नऊ, विटा खानापूर उनाशी पूर्णांक तीन, वाळवा इस्लामपूर सतरा पूर्णांक आठ, तासगाव अडुसष्ट पूर्णांक नऊ, पलूस सत्तेचाळीस पूर्णांक सहा, कडेगाव चाळीस पूर्णांक नऊ तर मिरज शहरांमध्ये साठ पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात कमी पाऊस पन्हाळा तालुक्यामध्ये अकरा पूर्णांक पाच, हातकणंगले त्रेचाळीस पूर्णांक दोन, शाहूवाडी सव्वीस पूर्णांक आठ, राधानगरी बावीस पूर्णांक सहा, गगनबावडा सतरा पूर्णांक तीन, करवीर कोल्हापूर बारा दशमलव सात, कागल पच्चीस दशमलव सात, गडहिंग्लज उनतालीस दशमलव एक, भुदरगड तैंतीस दशमलव छ, आजारा बत्तीस दशमलव आठ, चंदगड एकतीस पूर्णांक तीन तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकतीस पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. याबरोबरच अजून दोन दिवस पावसाचा इशारा देण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी.